नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे बाबा. बाबा म्हणजे एक महान वृक्ष, त्यांना कधी द्यावी लागत नाही साक्ष. बाबा होऊन बघा, समजेल बापाचं दुःख. परिस्थितीशी झगडत दारी येतं सुख. जीवनात खस्ता खाऊन बाबांचे आयुष्य संपते. पोटाला चिमटा घेतो, कष्टाला सीमा नसते. तुमची हौस भागवताना कसली अपेक्षा नसते. दिवस रात्र फक्त खपतो, प्रकृतीची चिंता नसते. घराचे अस्तित्व असतो बाबा, चपलांसारखा झिजतो, हसू टिकवण्यासाठी घराचे कष्ट करत असतो. आयुष्यभर मुलांच्या पाठी बाबांच्या सदिच्छा, मुलांनी समजून घ्यावं हीच माफक अपेक्षा. मुलाच्या नोकरीसाठी शब्द लावतो पणाला, मुलीच्या स्थळासाठी डोके लावतो उंबरठ्याला. बाबा एक मजबूत किल्ला, प्रेम आणि शक्तीचं प्रतीक. आयुष्यात प्रकाश भरतो, उंचावर जाण्यास मदत करतो. स्वतः साधे कपडे घालतो, पानात मिळेल ते खातो, पण मुलांना मात्र राजासारखं ठेवतो. तेव्हा एकच सांगते, फक्त एकच गोष्ट करा, थरथरणारा हात त्यांचा प्रेमाने हातात धरा. धन्यवाद.